सरकारनं लाडक्या बहिणींना दिलेली वचनं पाळावीत असं म्हणत कीर्तनकार सत्यपाल महाराज यांनी मागणी केली आहे. कीर्तनकार सत्यपाल महाराज यांनी महायुती सरकारकडे निवडणुकीच्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचे पंधराशे वाढवून एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं, पण ते अद्यापही पूर्ण केलेलं नाहीये. त्याचबरोबर कीर्तनाच्या माध्यमातून सरकारवर त्यांनी टीका करत असल्याचं सांगितलंय. तसेच कीर्तनाच्या माध्यमातून समाजामध्ये जे नोकरी करणारे राजकीय पुढारी आहेत त्यांच्यावर सुद्धा टीका करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. आणि जर सरकारनं निवडणुकीत वचन दिलं असेल लाडक्या बहिणींना तर एकवीसशे रुपये देण्याचं ते त्यांनी ते पाळावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय.
देतो, एकवीसशे देतो, तो पंधराशेच दिले आणि आम्ही बोललोच नाही म्हणते. आम्हाला कीर्तनकाराले हे बोलावं लागल. काम पडलं तर सरकारचेही कान टोचणं आमचं कर्तव्य आहे, कारण आम्ही धंदेवाईक महाराज लोक नाही. काही नाही, इलेक्शन झालं, निवडून आले, गांजराले गुळ लावला आणि दिला तोंडात आपल्या की चो सुरू आपलं लॉलीपॉप सारखं. म्हणून समाज हा जागृत झाला पाहिजे.